शाकंभरी पौर्णिमा सिंह राशीसाठी सुवर्णसंधी, राजयोग धनयोग सुरू. हा उपाय चुकवू नका. जय माता दी, जय मा शाकंभरी. जर तुमची सिंह रास असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर समजा आज तुमचं नशीब इथेच बदलणार आहे. शाकंभरी पौर्णिमा हा फक्त एक सण नाही, तर सिंह राशीसाठी राजयोग आणि धनयोग उघडणारा दिवस आहे. पण एक अट आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर जे गुप्त उपाय, जे संकेत, ते तुमच्या हातून निसटू शकतात. म्हणून आत्ताच कमेंटमध्ये जय सिंहरास लिहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शाकंभरी माता म्हणजे अन्नाची देवी, समृद्धीची देवी, संकटातून वाचवणारी शक्ती. पुराणात सांगितलं आहे की जेव्हा पृथ्वीवर अन्नाचा दुष्काळ पडला तेव्हा माता शाकंभरीने स्वतःच्या देहातून शाक, फळं, धान्य उत्पन्न केलं. म्हणूनच या दिवशी केलेले उपाय उदरनिर्वाह, पैसा, स्थैर्य आणि प्रगती देतात. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्यदेव आणि शाकंभरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची पूर्ण ऊर्जा, मातेचा आशीर्वाद, सूर्याच्या कृपेची तयारी, या तिघांचा संगम सिंह राशीसाठी राजयोग निर्माण करतो. त्यामुळे या दिवसापासून अडकलेले काम सुरू होतात, पैसा थांबत नाही, मान सन्मान वाढतो, निर्णय घेण्याची ताकद वाढते. या शाकंभरी पौर्णिमेपासून सिंह राशीला अचानक धनलाभाची संधी, प्रमोशन, नवीन जबाबदारी, बिझनेसमध्ये नवीन पार्टनर, सरकारी कामात गती, कोर्ट केस, वाद मिटण्याची शक्यता. पण हे सगळं आपोआप होत नाही, त्यासाठी खाली दिलेले उपाय करणेच लागतात. सिंह राशीने कोणती सेवा केली पाहिजे? शाकंभरी माता सेवेने प्रसन्न होतात. 1. अन्नदान खूप प्रभावी. गरिबांना, मजुरांना, जनावरांना अन्न द्या. शक्य असल्यास भाजी, फळं, धान्य द्या. 2. निसर्गसेवा. एक तरी झाड लावा, झाडाला पाणी घाला. आजपासून रोज एक झाड जपायचा संकल्प करा. 3. गौसेवा. गाईला हिरवा चारा किंवा भाजी द्या, मा म्हणून नमस्कार करा. कमेंटमध्ये सांगा, मी कोणती सेवा करणार आहे? या दिवसापासून सिंह राशीने कोणती सुरुवात करावी? शाकंभरी पौर्णिमा म्हणजे नवीन सुरुवातीचा दिवस. नवीन काम, नवीन बिझनेस आयडिया, सेव्हिंग सुरू करणे, आध्यात्मिक साधना, सकाळी सूर्याला अर्घ्य देण्याची सवय. सिंह राशीने आजपासून सूर्याला पाणी देणे कधीही थांबवू नये. सिंह राशीसाठी 3 गुप्त उपाय. उपाय 1.
धनयोग उपाय. शाकंभरी पौर्णिमेच्या रात्री एक पिवळी वस्तू, हळद, पिवळा कपडा, एक चांदीचं नाणं देवीसमोर ठेवा आणि मनात बोला, माता शाकंभरी, माझ्या प्रगतीचे मार्ग मोकळे करा. उपाय 2. सूर्यबल वाढवणारा उपाय. सकाळी सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यात पाणी, त्यात थोडी हळद, सूर्याला अर्घ्य द्या. 11 दिवस न चुकता करा. सिंह राशीचा आत्मविश्वास दुप्पट होईल. उपाय 3. अडकलेली कामे मोकळी होण्यासाठी एका पानावर तुमची इच्छा प्रेझेंट टेन्समध्ये लिहा. हे काम यशस्वी झाले आहे असे लिहा. ते कागद मातेपाशी ठेवा. पौर्णिमेच्या रात्री हा उपाय केल्यास अडथळे हळूहळू दूर होतात. सिंह राशीने या दिवशी काय टाळावे? कोणाशी वाद, अहंकार, गरिबांचा अपमान, अन्नाची नासाडी, नकारात्मक बोलणे. लक्षात ठेवा, सिंह राशीचा एक शब्दसुद्धा कर्म बनतो. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर समजा माता शाकंभरींचा आशीर्वाद आधीच तुमच्यावर आहे. आता कमेंटमध्ये नक्की लिहा, माता शाकंभरी कृपा करोत. व्हिडिओ लाईक करा, सिंह राशीच्या लोकांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सिंह राशीसाठी फेब्रुवारी मार्चचा मोठा राजयोग सांगणार आहे. जय माता शाकंभरी, जय सिंहरास.